आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रतोद म्हणून मी त्यावेळेस नोटीस इश्यू केली होती. त्यामध्ये विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य एकनाथराव खडसे साहेब, सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब, सन्माननीय अरुण अण्णा लाड यांना ती नोटीस इश्यू झालेली आहे. त्यावर आमच्या वकिलांचा आज युक्तिवाद होता आणि आता मला कळलं की सहा आठवड्यानंतर पुढील सुनावणी होणार आहे. त्याच्यामुळे मी याचिका दाखल केली होती, त्यावर अजून कोणाचं उत्तर आलं नव्हतं. उत्तर फक्त खडसे साहेबांनी तिथं दिलं होतं, पण त्यावर सुद्धा आमच्या वकिलांनी रीतसर वाचून पुढची प्रोसेस केली आहे.
एक जितेंद्र आव्हाडांचा एक ट्विट सुद्धा त्यांनी केलेला अजित दादांच्या ट्विटवर, गुन्हेगारांना वाचवण्याचं काम अजित पवार करतात असा आरोपही त्यांनी केला.
असं आहे की चार बोटं आपल्याकडे असणाऱ्या व्यक्तींनी पतिव्रता असल्याचं आव आणू नये. अनंत करमुसे प्रकरण अख्ख्या देशाला माहीत आहे. <clears throat> आपल्याकडे सत्तेची सत म्हणजे गृहनिर्माण खातं असताना सत्तेची मस्ती करून एका व्यक्तीला घरातून उचलून आणून, आता अपहरणाचा सुद्धा गुन्हा त्यांच्यावर तीनशे चौसष्ट ए नुसार गुन्हा दाखल होतोय असं मला माहिती मिळते चार्जशीटमध्ये. तर एखाद्या व्यक्तीला घरून उचलून आणणे, त्याला मारहाण करणे, अशा पद्धतीचं जे ज्या लोकांनी आजपर्यंत वर्तन केलं. आता मूळ आव्हाडांचं पोटशूळ काय आहे? कारण बारामती लोकसभेमध्ये मराठा समाज तिथं धनगर समाजाचं सुद्धा प्राबल्य आहे. दत्तात्रय मामा भरणे आमचे तिथे नेते आहेत, देवकाते नाना आमचे नेते आहेत. आता देवकाते नानांच्या एका कार्यकर्त्यांच्या संदर्भात गुप्तगू ज्याला म्हणता येईल, कार्यकर्त्यांनी संवाद, त्यामधलं पूर्ण व्हिडिओ न पाहता दादांचा अर्ध्यातच उपट चुंबासारखं काहीतरी स्टेटमेंट देणं आणि जाणीवपूर्वक धनगर समाजाचं तिथे सर्वात जास्त समर्थन अजितदादांना असताना जाणीवपूर्वक पुरोगामी म्हणून स्वतःला त्यामध्ये समाजाचं ध्रुवीकरण करण्याचं कपट कारस्थान जे काल देवकाते नानांनी हाणून पाडलं, त्या जितेंद्र आव्हाडांना काही दुसरा व्यवसाय नाही. रात्री नऊ नंतर ते शुद्धीवर नसतात आणि दिवसभर ट्विटरवर माझ्याविरुद्ध कोण लिहितं, मग करमुसेंनी लिहिलं का तर त्याला मारायचं, आणि अजितदादा भोळा बाबळा असं त्यांनी ट्विट केलं. कपटी तर नाही ना तुमच्यासारखं, तुमच्या मनात कपट आहे. दादा सकाळी पाच पासून सायंकाळी अकरा वाजेपर्यंत रात्रीच्या कामात असतात, आव्हाडांसारखे रिकामे नाहीत. त्याच्यामुळे त्यांची कार्य करण्याची क्षमता मोठी आहे. पाच वाजता उठलेला एक तरी फोटो गाईची धार काढताना किंवा म्हशीची धार काढताना शेतकरी नसलेल्या जितेंद्र आव्हाडांनी ट्विट करावा एक तरी, पण सकाळी पाच वाजता, आणि खरा चेक घेऊन जावा आपल्याकडून एक लाख रुपयाचा. मागच्या वेळेस खोटा का लिहिला, तुतारी खोटी वाजली म्हणून खोटा लिहिला. आता यावेळेस गाईची धार काढून दाखवावी बसून आणि समोर शेतकरी आहोत हे सिद्ध करावं. शेतकरी कधी घाऱ्या निळ्या डोळ्याचा नसतो, शेतकरी कधी इतका गोरा चकचकीत नसतो. अजितदादा जन्माने कर्माने शेतकरीच आहेत, शेतकरी पुत्र आहेत. आणि बारामतीमध्ये दादा दूध विक्रीचा व्यवसाय करायचे हे बारामतीकरांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आणि आज दादावर तोंडसुख घ्यायला मीडियामध्ये टी आर पी भेटायला आव्हाड तसं वक्तव्य करत असतात. पण रात्री नऊ नंतर केलेल्या स्टेटमेंटला काय अर्थ नाही.
जागा वाटपाची चर्चा सुरू तुम्ही त्या दिवशी अकरा पर्यंत जागा मिळत, अकरा आकडा तुम्ही सांगितला, तो आकडा सध्या कुठपर्यंत कुठपर्यंत आलेला आहे? तुमचे उमेदवार कधी जाहीर?
उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे आणि त्यानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि तीस अकरा सात असा काहीतरी फॉर्म्युला मी आपल्याच चॅनलवर परवाच्या दिवशी ऐकला होता. माननीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी स्वतः याबाबत सांगितलं की ऐंशी टक्के बोलणी पूर्ण झालेली आहे. आमचा अकरा जागेंवरचा दावा कायम आहे आणि जास्तीत जास्त जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतील यावर आमचा विश्वास आहे.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.